कोल्हापूरात गेले १० दिवस सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा काल समारोप झाला. जिल्ह्यात २२ ठिकाणी आयोजित कार्यक्रमातून २५ हजारांहून अधिक नागरिकांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती आणि लाभ घेतल्याची माहिती उपायुक्त साधना पाटील यांनी दिली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव आणि नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम यांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा यशस्वी करणाऱ्या महापालिका कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यापुढेही पक्षस्तरावर विकसित भारत संकल्प यात्रेचा उपक्रम सुरू ठेवला जाईल, असं भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी सांगितलं.
मी मोदींच्या म्हणजे अगदीच आम्हाला सहकार्य भरपूर आहे मोदींचं आणि फार आधार आहे मोदींचा आम्हाला. आम्हाला सगळंच त्यांची सुविधा मिळत आहे.
आम्हाला कोरोनाच्या काळात तिने धान्य दिलं, आम्ही घरादाराने सगळा लाभ घेतलाय आणि आम्हाला गोल्डन कार्ड पण मिळालं, आभा कार्ड मिळालंय, आधार कार्ड, आम्ही त्यांचा आभारी आहे.
मी आभा कार्डचा लाभ घेतलेला आहे. आधार कार्डचं सुद्धा सुरुवातीला नव्हतं, ते घेतलेलं आहे. परत धान्य सगळ्यांना पुरवलेलं आहे, त्यांनी पाणी पुरवलेलं आहे.